आपण पाहत आहात Sangharsh yaan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
ह्याच मंचावर, ह्याच मैदानात आदरणीय भीमराव साहेब आंबेडकरांची सभा इथं आयोजित केली. त्यावेळी प्रचंड आपल्याला सर्वांच्याकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. आणि त्यानंतर आज पाच वर्षानंतर पुन्हा एकदा आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे रक्ताचेच नव्हे तर विचारांचे वारसदार सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब आज इथं उपस्थित आहेत. संख्या कमी असली तरी आपला बुलंद आवाज त्या प्रस्थापितांच्या पर्यंत गेला पाहिजे. एक घोषणा देऊया, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा. गेल्या पंधरा दिवसाच्या घडामोडी आपल्या सर्व तालुक्याने बघितलेल्या आहेत. या राजकारणात गेल्या पंधरा दिवसात विधानसभा लागल्यानंतर काय घडामोडी घडल्या आणि या पंधरा दिवसात मी राजगृहावर गेलो आणि सरसेनानी दादा दोन मिनिट, वहिनी मॅडम दोन मिनिट, एक चळवळीचा बुलंद आवाज, एक युवक ज्यांनी घडामोडी घडल्यानंतर त्या माझ्या मित्राला लक्षात आलं की एक चळवळीचा संघर्ष करणारा युवक माझ्यासारखा कोणतर त्या शिरोळ तालुक्यात आहे. आणि त्या शिरीष थोरातांनी आम्हाला फोन केला, आमच्या अमित वाघेकरांना फोन केला की आंबेडकरी चळवळीचा संघर्ष होता, जर आपल्या आंबेडकरी घराण्यात येत असेल तर स्वागत आहे आणि तुम्ही आनंदराज आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्ही इथून पुढेची लढाई, संघर्ष आणि युद्ध लढावं, त्यासाठी आमचे आणि रिपब्लिकन सेनेचे दरवाजे तुमच्यासाठी आम्ही उघडे आहोत. तेव्हा आम्ही पण होकार दिला आणि आनंदराज आंबेडकर साहेबांच्याकडे आम्ही विधानसभा लढण्याची मागणी केली. तेव्हा सरसेनानी आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांनी शिरोळ तालुक्यातील तमाम आंबेडकर जनतेच्या भावनेचा आधार करून आदर करून माझ्याकरता एबी फॉर्म दिला आणि इथल्या सभेसाठी वेळ दिला, त्याबद्दल मी साहेबांचं शतशः ऋणी आहे.
साहेब, तुम्ही रिपब्लिकन सेनेचा एबी फॉर्म दिला, त्याच दिवशी शिरोळ तालुक्यात एक मोठी घोषणा केली गेली की आता आंबेडकरी चळवळीला एक एबी फॉर्म मिळालाय. आता आंबेडकरी समाज विकणारा नाही तर लढणारा आहे, लढायला तयार आलेला आहे. ही तुम्ही आमची भावना मनात एक चेतना निर्माण केली साहेब. ह्या शिरोळ तालुक्यात असंख्य आंबेडकरी चळवळीचे नेते होऊन गेले, पण ह्या प्रस्थापितांनी बरोबर वेळ साधून त्यांना विकत घेण्याचा प्रयत्न केला, पण तुमचा हात आणि तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहिला आणि तुम्ही मला एबी फॉर्म दिला. तेव्हाच ह्या तालुक्यात चर्चा सुरू झाली आणि ती चर्चा होती की आता आंबेडकर समाज, आंबेडकर युवक आणि आंबेडकर शक्ती कधी हरणारी नाही आहे, कधी कुणाला विकणारी नाही आहे आणि कधी कुणाला जुमारणारी नाही आहे. गेल्या दहा पंधरा दिवसात मी आदरणीय साहेबांच्या संपर्कात आहे. साहेबांचे एक एक शब्द साहेब तुमचे माझ्या काना कानात आहेत, मनात आहेत की साहेबांनी वेळोवेळी मला मार्गदर्शन केले की विश्वजीत तू घाबरायचं नाही आहे, विश्वजीत तुला कुणाचा पण फोन येईल, कुणाचाही दबाव येईल, तू घाबरायचं नाही, कारण तुझ्या पाठीशी आनंदराज आंबेडकर आहेत. हे शब्द आनंदराज साहेब आंबेडकरांचे आहेत. आणि हे जर बळ आमच्यासारख्या युवकांच्या पाठीशी मिळत असेल तर आम्हाला धाकटीचं बळ मिळेल. साहेब, अनेक जणांचे फोन आले, अनेक जणांचा दबाव आला की विश्वजीत यंदा तू थांबायला पाहिजे, विश्वजीत तू फार गडबड करतोस, आता कुठं तू ग्रामपंचायतीला निवडून आलायस, आता कुठं तू उपसरपंच झालायस आणि तू डायरेक्ट आमदारकीची लढाई लढायला लागलायस, हे कुठेतरी तुझं अतिशयोक्ती होतंय, हे कुठं थांबलं पाहिजे आणि तू आता थांब आणि पहिला झेडपी बसणं तयारी कर, खालून सुरुवात कर, पंचायत समिती लढ आणि मग आमदारकीचे स्वप्न बघ. पण आनंदसाहेब आंबेडकर साहेब, हे तुम्ही मला बळ दिलं की लढाईला कोणतीही वेळ बघायची नसते, लढाईला ताकद लागते, मनात आत्मविश्वास लागतोय आणि ते आत्मविश्वास मला साहेबांनी दिलेले आहे. आणि त्याच वेळी राजघराचा आदेश आला आणि मी लढण्यासाठी तयार झालो. त्या शिरोळ तालुक्यामध्ये असंख्य मुद्दे आहेत साहेब, आम्ही हेडिंगच दिलेले आहे, दोन कारखानदार आणि एक माजी आमदार ह्यांच्या विरोधात एक सर्वसामान्य आंबेडकरी चळवळीचा उमेदवार लढतोय, त्यांना टक्कर देतोय. तर हे कुठलं तर वैयक्तिक कारणासाठी नाही आहे, हे कुठलं तर काहीतरी राजकारण करण्यासाठी नाही आहे, तर आमची अस्मिता, आमचे अस्तित्व जिवंत ठेवण्यासाठी ही माझी लढाई आहे. म्हणून ही लढाई माझी जिंकतो, हे मी लढाई लढतोय. या शिरोळ शिरोळ तालुक्यामध्ये साहेब, ही समोरची तुम्ही बिल्डिंग बघितला, ही नवीन नगरपालिकेची बिल्डिंग आहे.
ह्याला माझ्यामध्ये वीस लाख ते एकवीस लाख रुपये खर्च केला असेल. तर माझ्या जयसिंगपूर नगरीच्या माझ्या तमाम नागरिकांना माझा एक प्रश्न आहे की एक ते दीड वर्ष झालं ह्या जयसिंगपुरातला भोंगा बंद आहे, याचं कारण कधी कोण विचारला का तुम्ही की या भोंगा बंद का आहे? माझ्या जयसिंगपूर नगरीत हा भोंगा का वाजला नाही? मी लहानपणापासून हा भोंगा ऐकतोय, सकाळी सातचा, दुपारी बाराचा आणि संध्याकाळचा पाचचा, साडेपाचचा. हा वाजलेला भोंगा बंद का पडला? तर ही जी एकवीस कोटी रुपयाची बिल्डिंग ज्या व्यवस्थेने बांधलेली आहे, ज्यांची या नगरपालिकेवर सत्ता आहे,
विचारांचा आहे, पण हे फक्त विचार डोक्यात आणि पुस्तकात राहिल्यात, रस्त्यावर कधी आलेले नाहीये. ह्या शिरोळ तालुक्यामध्ये पूरग्रस्त एवढा प्रश्न भेटतोय साहेब, हे तुमच्या कानावर घालतोय. किती एक आमदार झाले, किती एक खासदार झाले, मंत्री झाले, पण या शिरोळ तालुक्याचा पूरग्रस्त आज कोणी विषय संपवलेला नाही साहेब. हे जे आजी
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.